नमस्कार, आज आपण राजमाची भाजी बनवणार आहोत. राजमामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं आणि अगदी कमीत कमी कॅलरीज असतात. त्याचप्रमाणे त्यात मॅग्नेशियम, पोटॅशियम, कार्बोहायड्रेट आणि आयर्न देखील असतं. अशा अनेक पोषक तत्वांनी परिपूर्ण ही राजमाची भाजी कशी बनवायची ते आता आपण बघू. तर बघा, राजमाचे दोन प्रकार असतात. एक काश्मीरी जो लाल असतो आणि हा आहे चित्रा राजमा. तर चित्रा राजमा पटकन शिजला जातो आणि चवीलाही छान असतो. तर 8 ते 10 तास राजमा आपण भिजवून घेतलाय. आता एक टोमॅटो आणि 2 मिडियम साईजचे कांदे घेतले. त्यानंतर सुकलेल्या 4 मिरच्या घेतल्यात मी. आपण त्याऐवजी हिरवी मिरची घेतली तरीही चालेल. एक कर्णफूल, 2 इंच दालचिनीचा तुकडा आणि 2 तेजपान घेतले. आणि हे सर्व आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचं आहे. कुकरच्या खणाला आपण झाकण ठेवणार आहोत आणि त्यावर आपल्याला कांदा व टोमॅटो ठेवायचा आहे, म्हणजे राजमा छान शिजला जाईल. आणि 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला राजमा शिजवण्यासाठी घ्यायच्या आहे. तर बघा, 5 शिट्ट्यांमध्ये कांदा टोमॅटो अगदी छान शिजलेत आणि राजमा देखील छान शिजलेला असणार आहे. तर टोमॅटोची साल आपण काढून घेतली आहे आणि आता राजमा शिजला आहे की नाही बघू. तर बघा, राजमा देखील छान शिजलेला आहे, अगदी मऊ झालेला आहे. 2 हिरव्या मिरच्या, साधारण 2 इंच अद्रकचा तुकडा आणि 7 ते 8 आपण लसूण पाकळ्या घेतल्या. त्यानंतर हिरवी इलायची आणि मसाले इलायचीचे दाणे आपण यात घातले आणि त्याची पेस्ट तयार करून घेतली. त्यानंतर शिजलेल्या कांदा टोमॅटोची प्युरी करून घेतली. आता गॅसची फ्लेम ऑन करून गरम कढईमध्ये तेल घातलं आहे. तेलामध्ये आपण मोहरी घातली, मोहरी छान तडतडली, त्यात आपण तेजपान घातले आणि हिंग व जिरं घातले. जिरं छान फुललेलं आहे आणि आता आपण त्यात अद्रक लसूण मिरचीचा ठेचा जो आहे तर तो घालून घ्यायचा आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. या ठेच्यातच आपण हिरवी इलायची आणि मसाले इलायचीचे दाणे देखील घातलेले आहेत. हे सर्व छान परतून घ्यायचे आहे. आणि आता त्यात आपण जे शिजवलेल्या कांदा आणि टोमॅटोची प्युरी आहे तर ती घालून घ्यायची आणि छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. आता त्यात लाल तिखट, हळद, धणे पावडर आणि काश्मीरी लाल तिखट आपण त्यात घालू. आणि ह्या राजम्याच्या भाजीला छान फ्लेवर आणि चव येण्यासाठी आपण यात काश्मीरी मेथी जी आहे तर ती हातावरती चुरगळून घालणार आहोत. त्यामुळे अतिशय छान चव लागते. छान मिक्स करून घ्यायची आणि यात थोडंसं पाणी घालून हा मसाला आपण छान पुन्हा एकदा शिजवून घेऊ.
बघा, 2-3 मिनिटांमध्ये छान आपला मसाला परतून झालेला आहे. शिजवलेल्या राजम्यातील आपण जे खडे मसाले होते, दालचिनी आणि कर्णफूल, ते आपण काढून घेतले आणि आपण यात राजमा घातलेला आहे. थोडासा राजमा आपण स्मॅश करण्यासाठी बाजूला ठेवला आहे. आता भाजी छान मिक्स करून घेऊ आणि स्मॅश केलेला राजमा आपण यात घालू. त्यामुळे भाजीला थिकनेस छान येतो आणि चवही छान लागते. आता आणखी थोडंसं मसाल्याच्या भांड्यातलं पाणी आपण घातलं आहे आणि आता चवीनुसार आपण यात मीठ घालू. आणि आता गॅसची फ्लेम मीडियम करून आपण कढईवरती झाकण ठेवू आणि 5 ते 6 मिनिट मंद आचेवरती भाजी छान शिजवून घ्यायची आहे. बघा, 5-7 मिनिटानंतर भाजी छान शिजलेली आहे. त्यात आपण फ्रेश बारीक कट केलेली कोथिंबीर घातली आणि सर्व भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि बघा, आता भाजीचा थिकनेस अगदी परफेक्ट आलेला आहे आणि वासही अगदी छान येत आहे. आपण ही तयार झालेली भाजी भात, भाकरी, पोळी यासोबत सर्व करू शकतो. याआधी देखील आपण राजमा चावल ही रेसिपी बघितलेली आहे, मात्र आजची ही रेसिपी अगदी झटपट तयार होणारी आहे. तेव्हा आपण देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझी ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.